संतनगरी असलेल्या SHEGAON शहरात मागील 16 दिवसापासून साजरा होत असलेल्या गणगौर उत्सवाची सांगता 4 एप्रिल रोजी मोठ्या श्रद्धेने व धार्मिक परंपरेने करण्यात आली. यानिमित्त काढण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये शहरातील राजस्थानी समाजातील शेकडो महिला व तरुणी सहभागी झाल्या होत्या. राजस्थानी समाजातील ब्राह्मण, अग्रवाल, माहेश्वरी राजपूत, सोनार इत्यादी समाजातील मुली व नवविवाहिता होळी दहनाच्या दुसऱ्या दिवसापासून गणगौर उत्सव साजरा करीत असतात. विदर्भाची पंढरी व महाराष्ट्रातील प्रमुख धार्मिक तीर्थक्षेत्र असलेल्या संतनगरी SHEGAON शहरात मागील 16 दिवसापासून राजस्थानी समाजबहुल क्षेत्रात सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन वेळेस शहरातील विविध पवित्र ठिकाणी जाऊन तेथील पाणी आणि बुला आणून गणगौर मातेची पूजा अर्चना करीत होत्या. राजस्थानी समाजातील शेकडो महिला व तरुणी, नवविवाहिता मुली या नटून थटून भैरव चौकाजवळील अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलनाच्या ज्येष्ठ पदाधिकारी असलेल्या प्रमिला जयपुरिया यांच्या निवासस्थानाजवळ एकत्रित गोळा झाला. सजविलेल्या अश्वारूढ रथामध्ये गणगौर मातेची मूर्ती ठेवण्यात आली. जयपुरिया यांच्या निवासस्थानाजवळून ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या शोभायात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या महिला, तरुणी व नवविवाहितेच्या मुली यांनी गरबा व नृत्य करून गणगौर माता की जय असा जयघोष करीत होते व त्यामुळे संपूर्ण शहराचे वातावरण गणगौरमय झालेले दिसत होते. शहराच्या मुख्य मार्गावरून फिरून ही शोभायात्रा अग्रेसन चौकातील मुरारका जीन परिसरात पोहोचली. या शोभायात्रेवर मार्गामध्ये ठिकठिकाणी पुष्पवर्षाव करण्यात आला व राजस्थानी समाजातील कुटुंबाकडून पूजा अर्चना सुद्धा करण्यात आली. Vidarbha news bureau, Shegaon.